निराकार गुरु गुरु रे निर्गुण गुरु सृष्टी कर गुरु विश्वंभर गुरु विण नोहे साधु मुनी जन गुरु विण साहू कैसे जीवन गुरु विण नाही नर नारायण गुरु चरिताचे कर पार.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार प्रेमळ स्वामी भक्त हो, तुमचं आपल्या महाराजांच्या bhaktimarg एक मार्ग स्वामी सेवेचा या यूट्यूब चॅनलवर मनापासून स्वागत. भक्त हो, आपल्या आयुष्यात अशा वाईट गोष्टी घडतात तशाच चांगल्या गोष्टी देखील घडत असतात. म्हणजे काय, तर जगात वाईट शक्ती आहे तर त्यावर मात करणारी चांगली शक्तीसुद्धा आहे. परंतु वाईट शक्ती खूप लवकर तिचा प्रभाव दाखवते आणि ज्या भक्ताचा देवावर विश्वास आहे, जो भक्ती मार्गात आहे, ज्याच्यावर स्वामींची कृपा आहे, त्यावर या वाईट शक्तींचा काहीच प्रभाव पडत नाही. त्यासाठी आपण भक्ती मार्गात आले पाहिजे, स्वामींची सेवा केली पाहिजे, सेवेकरी बनलं पाहिजे. मग अशा कितीही वाईट शक्त्या एकत्र आल्या तरी स्वामी आपलं काहीच वाकडं होऊ देत नाहीत. पण आपण मात्र स्वामींवर पूर्ण विश्वास ठेवला पाहिजे. योग्य वेळ आली की स्वामी नक्कीच चमत्कार दाखवत असतात, परंतु आपण योग्य वेळेची वाट देखील पाहिली पाहिजे. अशाच एका ताईंचा आज आपण अनुभव पाहणार आहोत. या ताईंचा सुरुवातीला स्वामींवर विश्वास नव्हता, पण त्या स्वामींच्या सेवेत आल्या. त्यांच्या घरात वाईट शक्ती वास करत होती. काही दिवस सेवा करून देखील त्यांना काहीच फरक वाटत नव्हता, म्हणून त्यांनी सेवा बंद केली. आणि पुढे जे घडलं ते ऐकूयात ताईंच्याच शब्दात. चला तर मग ताईंच्या अनुभवाला सुरुवात करूयात. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या महाराजांच्या bhaktimarg एक मार्ग स्वामी सेवेचा ह्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आता सबस्क्राईब करून स्वामी भक्तांना जॉईन व्हा. स्वामी भक्तांना स्वामी भक्त जोडूया आणि प्रत्येक कुटुंब स्वामीमय करूया. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. तर ताई म्हणतात की सर्वप्रथम सर्व भक्तांना श्री स्वामी समर्थ. महाराजांना त्रिवार वंदन करून मी आजचा हा अनुभव तुम्हाला सांगत आहे. माझे गाव सांगली जिल्ह्यात आहे. मी अगोदर स्वामींच्या सेवेत नव्हते किंवा स्वामी हे काय आहेत हे देखील मला माहीत नव्हते, म्हणजे माझ्या आयुष्यामध्ये. परंतु असे काही घडले की त्यामुळे माझा स्वामींवरती पूर्ण विश्वास बसला. स्वामी समर्थ ह्या नामामध्येच एवढी ताकद आहे की त्या नाम घेतल्याने आपल्या आयुष्यात कधीच काहीच वाईट घडत नसते आणि ज्या काही वाईट गोष्टी घडत असतात त्या लगेचच थांबत असतात. तर माझ्या आयुष्यातही असेच काही घडले. आम्ही एकत्र कुटुंबामध्ये राहत होतो. माझ्या मिस्टरांना एक भाऊ आहे आणि त्यांनाही एक मुलगा आहे आणि त्यांची पत्नी आणि आम्ही दोघं नवरा बायको, असं आमचं 5 जणांचं कुटुंब होतं. सासू सासरे जुन्या घरी राहत होते आणि आम्ही थोडंसं आमचं गाव सिटी टाईप असल्यामुळे आम्ही इकडे राहत होतो, कारण माझे मिस्टर आणि माझे दीर हे जॉबला होते.
आम्ही दोघी आणि जावेचा एक मुलगा असे आम्ही तिघंच घरी असायचो. जावेचा मुलगा थोडासा मंदबुद्धी होता, त्याला जास्त काही समजत नव्हते आणि आमच्या लग्नाला आता 6-7 महिने झाले होते. आता आम्हाला देखील बाळ हवे होते म्हणून आम्ही तसं प्लॅनिंग केलं होतं आणि काही दिवसातच मला दिवस देखील गेले आणि पुढे माझी डिलिव्हरी झाली. तर मला एक छान असा गोंडस मुलगा झाला. आता आम्हाला पण असं वाटत होतं की हा मुलगा कसा होईल, म्हणजे याची पण बुद्धी तेज असेल की हा पण माझ्या जावेच्या मुलासारखाच मंद असेल, असे असल्यामुळे थोडीशी भीती होती. पुढे पुढे बाळ आमचं 2-2.5 वर्षाचं झालं आणि त्याची ती चंचलता पाहून आमची ती भीती दूर झाली, कारण आमचं बाळ एकदम व्यवस्थित होतं. पुढे तो 5-6 वर्षाचा झाला आणि त्याला आम्ही शाळेमध्ये ॲडमिशन घेतलं. तो शाळेमध्ये पण खूप हुशार होता. आता तो चांगल्या शाळेत दररोज जात होता, अभ्यास देखील करत होता. बोलण्यामध्ये, खेळण्यामध्ये तो सगळ्यामध्येच एकदम चंचल होता. परंतु माझ्या जावेच्या मनात असं काही येईल असं मला कधीच वाटलं नव्हतं. त्यांना एकच मूल होतं आणि त्यानंतर त्यांनी प्रयत्न करून देखील त्यांना दुसरं मूल झालेलं नव्हतं. आता माझा मुलगा हा दररोज शाळेत जात होता आणि जावेचा मुलगा हा मंद असल्यामुळे त्याला काहीच कळत नव्हते किंवा त्याला काहीच येत देखील नव्हते. आमच्या घरामध्ये माझे सासू सासरे, माझे दीर हे सगळे माझ्याच मुलाचा जास्त लाड करत होते, कारण तो खूप छान बोलत होता. परंतु पुढे असं काही घडलं की ते खूपच भयानक होतं. पुढे पुढे आता माझा मुलगा 10वीला आहे, परंतु जेव्हा तो चौथी पाचवीला होता तेव्हा तो सारखा चौथी पाचवीपासूनच तो सारखा आजारी पडू लागला होता. तो शाळेत देखील जात नव्हता किंवा तो असा रात्रीचा झोपला की तो अचानक असा उठून बसायचा आणि रडायचा. तो म्हणायचा की मला खूप वाईट वाईट स्वप्न पडत आहेत. परंतु त्यावेळेला आम्हाला असं वाटायचं की हा मोबाईल बघतो, TV बघतो, त्याच्यावरती काही गोष्टी देखील बघतो, मग त्याच्यामध्ये भूताच्या गोष्टीसुद्धा तो पाहायचा आवडीने. मग तो असं पाहिल्यामुळे त्याला कदाचित भीती वाटत असेल किंवा त्यामुळेच त्याला अशी स्वप्न पडत असतील असं आम्हाला सुरुवातीला वाटत होतं. परंतु पुढे पुढे तो इतकाच आजारी पडायला लागला की त्याच्या शाळेमध्ये जाणं देखील आता बंद झालं होतं. आणि असेच त्याचे एक वर्ष शाळेचं वाया गेलं. तो फायनल एक्झामला जाऊ शकला नाही, इतका तो आजारी होता. त्याने पूर्णपणे अंथरूण धरलं होतं, तो उठत देखील नव्हता आणि त्यामुळे त्याची तब्येत देखील खूप खराब झाली होती. तो एकदम असा एकदम खूपच बारीक झाला होता. तो 5वी 6वीतला मुलगा असं वाटत होतं की तिसरी किंवा दुसरीलाच आहे, इतका तो बारीक दिसत होता. अंथरुणात झोपल्यावरती तर ओळखूसुद्धा येत नव्हता. त्याची ही अवस्था पाहून आम्हाला खूप वाईट वाटत होते, परंतु आता करणार देखील काय. मी माझ्या जावेला माझं दुःख सांगायचे, त्या मला धीर द्यायच्या, परंतु त्यांच्या मनामध्ये अजून काही वेगळं आहे याची मला कधीच कल्पना आली नव्हती.
आणि त्यानंतर हळूहळू असेच दिवस गेले, पण माझ्या मुलाला काहीच फरक पडला नाही. आम्ही खूप देवदेव केले, दवाखाने केले, परंतु माझ्या मुलाला काहीच फरक पडत नव्हता. आता तर डॉक्टरांनीसुद्धा सांगितलं होतं की तुमच्या मुलाची काही गॅरंटी नाही की तो बरा होईल की नाही, कदाचित तो असाच आयुष्यभर अंथरुणावर सुद्धा राहू शकतो किंवा अगोदर ह्या पुढच्या 2-3 वर्षात तो राहू देखील शकणार नाही, असे डॉक्टरांनी सांगितल्यानंतर तर मला तर काहीच सुचत नव्हते. कारण का आम्हाला पुन्हा मूल ठेवायचं नव्हतं, आम्ही एकाच मुलावरती बास करणार होतो. आणि इतका मोठा मुलगा झाला होता, आता 6वीला गेला होता, अशा मुलाचं असं काही घडणं हे एकदम धक्कादायकच होतं. म्हणून असंच एकदा मी बाहेर गेले होते मार्केटमध्ये, तेव्हा मला माझ्या एक मैत्रीण जुनी भेटल्या, त्या तिथे आल्या होत्या. तर त्यांनी मला सांगितलं की तू स्वामींची सेवा कर, आम्ही उद्या तुझ्या घरी येऊ, तुला काय कसं करायचं ते सर्व काही सांगू, असं म्हणून त्या आमच्या दुसऱ्या दिवशी सकाळी घरी आल्या. त्या मैत्रिणी खूपच स्वामींची सेवा करत होत्या, दररोज मठात देखील जात होत्या. त्यांचा एक असा भक्त संप्रदाय होता ज्यामध्ये त्या नेहमी जात असत. त्या जेव्हा आमच्या घरी आल्या तेव्हा त्यांनी संपूर्ण घरामध्ये फिरल्या आणि नंतरच्याला माझ्या रूममध्ये आला. जेव्हा त्यांनी माझ्या रूममध्ये एंट्री केली तेव्हा त्या म्हणाल्या की तुझ्या घरामध्ये असं प्रसन्न असं काहीच वाटत नाही, एकदम असं जणू काही काहीतरी बघतंय आम्हाला, कुणीतरी बघतंय असं काहीतरी वाटत आहे, नक्कीच तुमच्या घरामध्ये काहीतरी प्रॉब्लेम आहे, असं त्यांनी मला सांगितलं. तेव्हा मी म्हटलं नाही गं, आम्ही तिघंच घरी असतो आणि तो जावेचा मुलगा तर तिकडेच काहीतरी करत असतो, मी, माझे मिस्टर आणि माझा मुलगा आम्ही तिघंच ह्या रूममध्ये असतो, बाकी जाव वगैरे सगळे बाहेर दुसऱ्या रूममध्ये असतात आणि त्या कधी आमच्या रूममध्ये येतही नाहीत, क्वचितच कधीतरी येतात. तर त्या माझ्या मैत्रिणींनी मला सांगितलं की नाही म्हटल्या, आम्हाला इथे काहीतरी नक्कीच फरक जाणवतोय, तू जरा चौकशी कर. म्हणून मग मी जराशी त्यावेळेस सावध झाले. परंतु त्यांनी मला स्वामींचा एक फोटो आणला होता. मग त्यांनी मला सांगितलं, स्वामींचा फोटो आणला आणि मग मला सांगितलं की स्वामी चरित्र सारामृत तू घेऊन ये, आणि त्यांनी मला सेवा कशी करायची याबद्दल सर्व माहिती सांगितली. परंतु कधीच स्वामींचं असं नाव वगैरे काही न ऐकल्यामुळे मला असा फारसा त्यांच्यावरती विश्वास नव्हता. परंतु मग मी स्वामींचा फोटो तिथे रूममध्येच लावला आणि नंतर बाजारात जाऊन स्वामीचरित्रासोबत एक स्वामींची मूर्ती आणली आणि त्यांना देवघरामध्ये स्थापन केलं. आणि स्वामीचरित्र सारामृताचे मी दररोज 3 अध्याय वाचत असेत. ज्या दिवशी मला जमेल त्या दिवशी मी पूर्ण अध्याय देखील पाठ करत होते. त्यानंतर गुरुचरित्राचं पारायण देखील मी केलं. अजून स्वामींचा दररोज नामजप करणे, Tarak mantra म्हणणे, तारक मंत्राचं पाणी बनवणे आणि ते मुलाला पाजणे हे माझं चालूच होतं. असंच माझे 5-6 महिने झाले, परंतु मुलाला काहीच फरक जाणवत नव्हता. नंतर पुन्हा अशाच एक दिवस मला त्या मैत्रिणींचा फोन आला की तुला काही जाणवत आहे का? तर ती म्हटली की नाही, मला अजूनही काहीच फरक जाणवत नाही. मग मी स्वामींवरती पूर्ण विश्वास ठेवला होता. आता माझा सुरुवातीला विश्वास नव्हता, परंतु अजूनही मला काहीच फरक पडत नाही, त्यामुळे मी महाराजांची सेवा इथून पुढे करणार नाही असं मला जाणवलं आणि असं मी त्यांना म्हटलं. आणि पुढे मी स्वामींची सेवा बंद केली. परंतु स्वामीचरित्र सारामृत आणि स्वामींची मूर्ती मात्र कायम देवघरातच होती. त्यांना मी कधीच हलवले नाही. दररोज देवपूजेसोबत मी त्यांना त्यांची जी काही पूजा असेल ती करत होते, मात्र सेवा काहीच करत नव्हती. असेच दिवस गेले, थोडे दिवस झाले आणि अचानक रात्रीची मी झोपले होते. माझ्या स्वप्नामध्ये एक असे वृद्ध अवस्थेतले एक पुरुष आले. ते खूपच तेजस्वी, त्यांचा चेहरा अगदी तेजपुंज होता. चेहरा व्यवस्थित दिसला नाही, परंतु त्याच्या मागे असा पिवळ्या कलरचा एक वलय गोलाकार होता. त्यामधून संपूर्णपणे प्रकाश झळकत होता. आणि मी झोपेतच होते. झोपेत ते महाराज म्हटले की बाळा, तुझ्या मुलाला कोणीतरी अन्नातून काहीतरी दिलेले आहे आणि ती देणारी व्यक्ती तुझ्या घरातलीच आहे. तुझ्या मुलाला शारीरिक बाधा काहीच नाही. एकदा तू तुझ्या मुलाला घेऊन गाणगापूरला ये, मग सर्व काही तुझ्या डोळ्यासमोरच घडेल. असं सांगून ती व्यक्ती अदृश्य झाली आणि मला ताडकन जाग आली. मला लगेचच जाणवलं की हे स्वप्न म्हणजे काहीही असं सहजासहजी घडलेलं नाही आहे. आपण जी सेवा केली त्याचंच फळ कदाचित महाराजांनी मला दिलेलं आहे. आणि लगेच मी मला पडलेलं स्वप्न माझ्या मिस्टरांना सांगितलं, माझ्या दिराला देखील सांगितलं आणि माझ्या जावेला देखील सांगितलं. परंतु माझे मिस्टर जराशी आडेवेडे घेत होते की अशी स्वप्न कितीच पडतात, परंतु मग तुला स्वप्नात जे पडेल तिथे आपण जायचं का, किंवा तू जे सांगशील तेच करायचं का? माझ्या मुलाला इथे उठता येत नाही आणि त्याला इतक्या लांब घेऊन कसं जाणार, हे कसं शक्य आहे? आणि लगेचच माझी जाव देखील म्हणायला लागली की हो, हे बरोबर आहे, भाऊजी बोलतात तसंच आपण केलं पाहिजे, आपण शिवांशला कुठेच नेलं नाही पाहिजे, तो लवकरच बरा होईल. हे ऐकून मला थोडं आश्चर्य वाटलं, कारण का जेव्हा आम्ही आमच्या मुलाला दवाखान्यात वगैरे घेऊन जाऊ किंवा इतर बाहेर ठिकाणी नेणं असो तेव्हा माझी जाव लगेचच परवानगी द्यायची, लगेचच जा बोलायची. परंतु आज मात्र त्या अशा का बोलत आहेत हे मला समजलं नाही. कारण का आम्ही जेव्हा घरातून बाहेर जाण्याचा निर्णय आम्ही घेऊ तेव्हा त्या पूर्णपणे राजी असायच्या. उलट त्यांना बरं वाटायचं की आम्ही जेवढं घरात नसो तेवढंच त्या खुश असायच्या. परंतु आज आम्ही इकडे जाणार म्हटल्यावरती त्या इतकेच आडेवेडे का घेत होत्या हे मला समजलंच नाही. परंतु मी मिस्टरांच्या खूपच मागे लागले, अगदी हट्टाला पेटले की मला गाणगापूरला जायचंच आहे आणि जोपर्यंत तुम्ही आम्हाला गाणगापूरला नेत नाही तोपर्यंत मी अन्नाचा एक कणही खाणार नाही. आणि मी पूर्णपणे माझ्या मतावर ठाम राहिले. आणि पुन्हा शेवटी मिस्टर राजी झाले. आम्ही गाणगापूरला जाण्याचा निर्णय घेतला. मग मीच म्हटलं की मी माझ्या दिरांना म्हटलं की भाऊजी, शिवांशला तिथे दाखवायचं आहे तर तुमच्या रुद्राला देखील आपण तिथे दाखवूयात. असे करून मी माझ्या दिराला पण राजी केलं, कारण मला जावेला न्यायचं होतं. मला ह्या वेळेस त्यांना घरी एकटं ठेवायचं नव्हतं, कारण त्या माझ्या पाठीमागे घरी काय करतात ह्याची कल्पना मला कधीच नव्हती.
आणि म्हणून मी गाणगापूरला जाण्यासाठी मी दिरांना राजी केलं आणि दिरांनी जावं येत नव्हते, परंतु दिरांनी त्यांना ठणकावून सांगितल्यामुळं त्यांचं त्यांच्यापुढे काही चाललं नाही. आणि आम्ही आत्ता 6 जणं गाणगापूरला जाणार होतो. मिस्टरांनी गाडी बघितली आणि उद्या पहाटे गाडी लवकर येणार आहे, त्यामुळे लवकर आवरा असं सांगितलं. मग मिस्टरांनी असं सांगितल्यानंतर आम्ही सकाळी लवकर उठून आम्हाला जेवायला वगैरे बनवून डबा वगैरे घेऊन सर्वजण गाणगापूरला निघालो. गाणगापूरला गेल्यानंतर गाणगापूरमध्ये एक दर्शनाला गेलो. आतमध्ये दर्शनाला गेल्यानंतर आम्हाला तिथे एक महाराज भेटले. ते महाराज खूपच तेजस्वी होते. अगदी त्यांना भरपूर वर्षांचा अनुभव होता आणि त्यांनी सुरुवातीला रुद्र मोठा असल्यामुळे रुद्रला पाहिलं आणि त्यांनी त्याच्या आईवडिलांना सांगितलं की ह्याला शारीरिक बाधा आहे, त्यामुळे ह्याचं काही सांगू शकत नाही की हा कधी व्यवस्थित होईल. कदाचित तुम्ही केलेल्या काही कर्माचे फळ ह्याला मिळालेले असेल, कारण आईवडील जे कर्म करत असतात त्याचेच फळं मुलांना भोगावी लागत असतात, त्यामुळे ह्याबद्दल काहीही सांगू शकत नाही. परंतु नंतर आम्ही शिवांशला दाखवलं आणि त्यावेळेस ते म्हटले की तुमचा मुलगा फारच हुशार आणि चंचल होता. हे ऐकून आम्हाला लगेचच त्यांचं बोलणं खरं वाटलं. माझ्या मिस्टरांचा त्यावरती विश्वास बसला. परंतु ह्याला करणी केलेली आहे, हा सुरुवातीपासून असा नव्हता आणि ही करणी करणारी व्यक्ती तुमच्या घरातलीच आहे असे बोलले तेव्हा लगेचच माझी जाव थोडीशी घाबरली आणि ती इथून चला इथून चला असं बोलू लागली. परंतु माझे मिस्टरांचा आता विश्वास बसल्यामुळे ते तिथून हलायला तयार नव्हते. माझे मिस्टरांनी लगेच त्यांना विचारले की काय झाले आहे, हे कोणी केलं आहे? तर ते महाराज म्हणाले की आम्ही त्यांचं नाव स्पष्ट असं घेऊ शकत नाही, परंतु तुम्ही घरातच तुमच्या सर्व काही आहे, त्यामुळे तुम्ही घरी जाऊन पहा आणि ते जे काही आहे ते लवकरच घरातून बाहेर फेका, लगेचच तुम्हाला फरक जाणवेल असं त्यांनी सांगितलं. आणि आम्ही तिथे सर्व दर्शन वगैरे घेऊन घरी आलो. घरी आल्यानंतर अजूनही काही समजत नव्हतं की नक्की संशय घ्यायचा कुणाला. आणि आता माझ्या मनात तर माझ्या जावेविषयी थोडासा डाऊट आला होता, परंतु मला मिस्टरांना बोलण्याची हिंमत नव्हती, कारण ती त्यांच्या भावाची बायको होती आणि माझ्या मिस्टरांचा त्यांच्या वहिनीवर पूर्ण विश्वास होता. ते आपण कधी एक शब्द जरी वहिनीविरोधात बोललो तरी ते कधीच ऐकून घेत नव्हते. आणि मग ना त्यानंतर मी असेच एकदा घाबरून घाबरून मिस्टरांना सांगण्याचा प्रयत्न केला की आपण उद्याच्याला जराशी बाहेर जाऊयात, मला पाहायचं आहे की बाहेर स्वामींचा मठ येथे कोठे आहे, मला इथले जास्त काही असं समजणार नाही, त्यामुळे आपण दोघं टू व्हीलरवर जाऊन लगेच परत येऊयात का, शिवांशला नको नेऊयात, शिवांशला ताई लक्ष ठेवतील, आपण त्यांना सांगून जाऊयात असं मी मिस्टरांना म्हटलं. परंतु मिस्टर जराशी थोडेसे सुरुवातीला आडेवेडे घेतले, परंतु नंतर त्यांना गाणगापूरमध्ये घडलेला सर्व प्रकार आठवला आणि त्यांनी मला म्हटले की ठीक आहे, आपण तुझ्यासाठी स्वामींच्या मठात जाऊयात, म्हणून इथे पाहूयात कुठे मठ आहे.
असं पाहून मी मिस्टरांना त्या कारणाने लवकरच घराच्या बाहेर निघण्यासाठी तयार केले आणि रात्रीच माझ्या जावेला आणि दिराला आम्ही तशी कल्पना दिली. दुसऱ्या दिवशी सकाळी आम्ही लवकर म्हणजे 9-10च्या सुमारास तिथे बाहेर जाण्याचा निर्णय घेतला आणि सर्व काही घरातली कामं आटपून शिवांशला मी नाश्ता वगैरे देऊन आम्ही निघालो. आम्ही टू व्हीलरवर होतो आणि दीर आमचे सकाळी 8 वाजताच जॉबला जायचे, त्यामुळे ते जॉबला आमच्या अगोदरच गेले होते. मिस्टरांनी सुट्टी काढली होती. आता घरी फक्त जाव, रुद्र आणि शिवांश होता आणि मी मिस्टरांना घेऊन थोड्याच अंतरावर गेले. टू व्हीलरवर थोड्या अंतरावर गेल्यानंतर 15-20 मिनटं मी प्रवास केला आणि 15-20 मिनटानंतर मी मिस्टरांना सांगितलं की अहो, मी शिवांशला गोळ्या द्यायला विसरले आहे, मला लगेच घरी घेऊन चला, मला शिवांशला गोळ्या द्यायच्या आहेत. तर त्या म्हटले की नको, तू वहिनीला फोन करून सांग, वहिनीला त्यांना गोळ्या देतील. परंतु मी म्हटलं नको, वहिनींना माहीत नाही, मी लगेच शिवांशला गोळ्या देईन आणि आपण लगेच निघूयात, असं करून मी मिस्टरांना सांगितलं, कारण मला घरी वहिनी काय करतात हे पाहायचं होतं. मग मी मिस्टरांना घेऊन लगेचच घरी पुन्हा गाडी वळवली आणि आम्ही घराकडे निघालो. फास्ट गाडी घ्या, कारण शिवांशची गोळ्यांची वेळ चुकता कामा नये, उशीर होता कामा नये, असं मी मिस्टरांना सारखं सांगत होते. म्हणून मिस्टरांनी 20 मिनिटाचा रस्ता 10 मिनिटातच आटोपला आणि आम्ही घरी गेलो. घरी गेलो तेव्हा दरवाजा उघडाच होता. आम्ही घरात प्रवेश केला. मी सुरुवातीला जाव कुठे आहे याकडे लक्ष दिलं, परंतु त्या घरात कुठेच दिसत नव्हत्या. मग आम्ही बेडरूमकडे आलो. बेडरूमकडे आलो तेव्हा मी आणि मिस्टर आम्ही दोघे एकत्रच होतो. बेडरूमचा दरवाजा बंद होता आणि शिवांश त्याच्या रूममध्येच होता आणि म्हणून आम्ही खिडकीतनं पाहण्याचा प्रयत्न केला. मिस्टर दरवाजा वाजवणारच होते, परंतु मी त्यांना खुणवलं की दरवाजा वाजवू नका. म्हणून आम्ही खिडकीकडे गेलो. खिडकीचं दार अलगद असं उघडलं तर शिवांशच्या शेजारी माझी जाव बसलेली होती आणि शिवांश जमिनीवर होता. एका गोल वर्तुळ काढलं होतं आणि त्या वर्तुळामध्ये माझा शिवांश झोपला होता. साईडला लिंबू आणि त्या लिंबाला लावलेल्या टाचण्या होत्या. एक छोटीशी काळी बाहुली देखील शेजारी होती. कोळसा वगैरे सर्व काही होतं आणि माझी जाव काही मंत्र उच्चारत होती. शिवांश नुसता असा तडफडत होता. हे दृश्य पाहून माझे तर पायाखालची जमीनच सरकली. मी जोरातच माझ्या जावेला हाक मारली. माझे मिस्टर तर फार चिडले होते. लगेचच माझी जाव घाबरली आणि माझ्या मिस्टरांनी लात मारून लगेचच दरवाजा उघडला. पुढे जे काही होतं ते सरळच दिसत होतं. शिवांश बेडवरनं खाली जमिनीवर होता आणि साईडला थोडंसं काही ते माझ्या जावेचं लिंबू वगैरे टाचण्या असलं काही सामान पडलेलं होतं. हे पाहून माझ्या मिस्टरांनी लगेचच त्यांना विचारलं की वहिनी, हे काय आहे सर्व? वहिनीला काय बोलावं काहीच समजत नव्हतं. आणि अगोदरच मी माझ्या दिरांना मेसेज करून ठेवला होता. जेव्हा आम्ही घरून निघालो तेव्हाच मी दिराला मेसेज केला होता की तुम्ही लगेचच घरी या.
आणि तेवढ्यातच माझे दीर पण आले होते. त्यांनी पण हा सगळा प्रकार पाहून त्यांना पण काही सुचेनासच झालं. त्यांनी लगेचच तिला विचारलं की हे सर्व काय आहे. त्यांनी तिला हाताला धरून उठवून रूमच्या बाहेर आणलं होतं. तोपर्यंत मी माझ्या मुलाला उचलून बेडवर ठेवलं आणि आम्ही दोघेही बाहेर आलो. तेव्हा माझी जाव काहीच सांगत नव्हती. आत्ता मात्र माझ्या दिरांचा पारा खूपच चढला होता. त्यामुळे माझ्या जावेला बोलणं भागच होतं. आणि त्यांनी सांगितलं की ही काळी जादू मी शिवांशवर केली होती, कारण आपला मुलगा असा होता आणि मग ह्यांना इतका चांगला मुलगा का झाला, म्हणून मला हे सहन झालं नाही. आणि म्हणून मी शिवांशला पहिल्यापासूनच ही काळी जादू करत करत इथपर्यंत आणला होता आणि आता थोडंसंच काहीतरी बाकी होतं तोपर्यंत हे सर्व झालं, नाहीतर तो आता लवकरच संपला असता. हे सर्व ऐकून मला तर काही सुचण्यात मी तर धापकन खालीच बसले. माझ्या मिस्टरांनी मला उचलून खुर्चीवर आणून बसवलं, पाणी दिलं. परंतु हा सगळा प्रकार इतका भयानक होता की काहीच समजलं नाही. ज्या जावेला मी माझी बहीण मानत होते तिनेच माझ्या पाठीत खंजर खुपसला होता. म्हणजे माझ्या मैत्रिणी ज्या काही बोलल्या होत्या की घरात वाईट शक्ती वास करत आहे, ती सर्व काही माझ्या जावेचीच होती, तिचीच ही करणी होती. परंतु एक आई दुसऱ्या आईला अशी दुःख कशी देऊ शकते? कारण जिच्या पदरी अगोदरच दुःख असताना ती तेच दुःख दुसऱ्या बाईच्या पदरी कसं काय टाकू शकते? हे सर्व आमच्या कल्पनेच्या पलीकडलं होतं. ह्यामुळे इतका त्रास होत होता की काही सांगूच शकत नाही. आपल्याच घरातली व्यक्ती आपल्याशी अशी का वागते हे समजायला अजूनही कारण नाही आणि हे आत्तापर्यंत कुणाला समजू शकत नाही. कारण नेहमीच आपण पाहत आलो आहेत की परकी माणसं असतात तीच आपल्याला जास्त जीव लावत असतात, परंतु जी आपली माणसं असतात तीच नेहमी पाठीत अशा खंजर खुपसत असतात. मी स्वामींची सेवा बंद केली होती कारण स्वामी काहीच फरक करत नव्हते, परंतु स्वामींनी स्वप्नात येऊन मला खरं काय ते दाखवलं होतं आणि आम्हाला गाणगापूरला जाण्याचा योग्य तो मार्ग दाखवला होता. आणि आत्ता माझा शिवांश 10वीला गेला आहे, परंतु आत्ता तो पूर्णपणे बरा आहे. आम्ही आता ते घर सोडून दुसऱ्या घरी शिफ्ट झालो आहे. आता आमच्या शिवांशला काहीच तक्रार नाही. मी पुन्हा एकदा स्वामींची सेवा सुरू केली. स्वामी चरित्र सारामृत, पारायणं आणि तसेच गुरुचरित्र ह्यांची मी सारखी सतत नित्यसेवा करत असते. महाराजांच्या कृपेने आज माझा मुलगा व्यवस्थित आहे आणि तो आता चांगलं आयुष्य जगत आहे. म्हणून भक्तांनो, जर वाईट शक्ती ह्या जगात असेल तर त्यावर मात करण्यासाठी आपल्यावरती स्वामींची कृपाही असणे फार गरजेचे आहे. तुमचा जर स्वामींवर विश्वास नसेल तर आत्ता पूर्णपणे विश्वास ठेवा आणि स्वामींच्या सेवेत या, स्वामींचे सेवेकरी बना. कारण जर आपल्या आयुष्यात काही वाईट गोष्टी घडत असतील तर त्यासाठी स्वामी आपल्यासोबत असणं फार महत्त्वाचे आहे. श्री स्वामी समर्थ. तुम्हाला माझा आजचा हा अनुभव कसा वाटला ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद. तर भक्तांनो, या ताईंचा अनुभव अतिशयच भयानक आहे. त्यांना कशाप्रकारे आपल्याच माणसांनी फसवलं हे यातून स्पष्ट होत आहे.
तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या bhaktimarg एक मार्ग स्वामी सेवेचा ह्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच सबस्क्राईब करून स्वामी भक्तांना जॉईन व्हा. स्वामी भक्तांना स्वामी भक्त जोडूया आणि प्रत्येक कुटुंब स्वामीमय करूया. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.